आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
निवळी तलावात बुडून 19 वर्षीय मच्छीमार युवकाचा मृत्यू. जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाणे हद्दीतील निवळी ठोंबरे येथील तलावातील पाण्यात 19 वर्षीय मच्छीमार युवक बुडाला. त्यास स्थानिक भोई समाजातील मच्छीमारांनी तब्बल 4 तास शोधाशोध घेऊन पाण्यातून मृतदेह मृत अवस्थेत बाहेर काढले असून घटनास्थळी बोरी पोलिसांनी प्राथमिक पंचनामा करून मृतदेह बोरी ग्रामीण रुग्णालयात हलविल्याची घटना आज दिनांक 19 एप्रिल शनिवार रोजी घडली आहे. जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाणे हद्दीतील निवळी ठोंबरे येथील घटनास्थळी असलेल्या नागरिकाकडून मिळालेली अधिक माहिती अशी: आज दिनांक 19 एप्रिल शनिवार रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास तलावात भोई समाजातील कैलास लहिरे मच्छीमार, राहणार गोगलगाव, तालुका मानवत येथील मच्छीमार नेहमीप्रमाणे माशी धरण्यासाठी तलावात आपल्या मुलासोबत गेला असता त्यांचा मुलगा विशाल कैलास लहिरे, वय 19 वर्ष, बोटीतून तलावात पाण्यात बुडून बुडाला. या घटनेची माहिती वडिलांना तलावातील भोई समाजातील मच्छीमारांना सांगत मच्छीमारांनी बोटेच्या मदतीने शोध मोहीम हाती घेतली, पण तो सापडत नसल्याने निवळी ठोंबरे येथील माजी सरपंच रमेश ठोंबरे यांनी घटनेची माहिती बोरी पोलिसांना देताच घटनास्थळी धाव घेत पोलीस जमादार सिद्धार्थ कोकाटे, पोलीस कॉन्स्टेबल अनिल शिंदे यांनी परभणी येथील आपत्ती व्यवस्थापन रेस्क्यू पथकाला संपर्क साधले. मात्र तब्बल 4 तास शोधाशोध घेत रेस्क्यू पथक येण्यापूर्वीच भोई समाजातील मच्छीमारांनी त्यास पाण्यातून मृतदेह बाहेर काढले असून घटनास्थळी बोरी पोलिसांनी प्राथमिक पंचनामा करत शवविच्छेदनासाठी बोरी ग्रामीण रुग्णालयात हलविले. निवळीचे माजी सरपंच रमेश ठोंबरे व ग्रामस्थांनी सहकार्य केले. दरम्यान तालुक्यातील येलदरी धरणातील पाण्यात 3 दिवसापासून एक मच्छीमार बेपत्ता असून तो अद्यापपर्यंत सापडलेला नाही. त्यातच आज निवळी तलावात या घटनेने युवकांचा मृतदेह झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे शेत आखाड्यावर आग. जिंतूर तालुक्यातील करवली शिवारात शॉर्टसर्किटने आग लागल्यामुळे शेत आखाडा जळून खाक झाल्याची घटना आज दिनांक 19 एप्रिल शनिवार रोजी घडली. विलास पुंजाजी चोपडे यांची गोरवाडी करवली शिवारात गट क्रमांक 21मध्ये शेतजमीन असून शेत आखाडा आहे. या शेत आखाड्यावर शेती उपयोगी साहित्य व 1500 कडबा ठेवलेला होता. लोंबकळत असलेल्या विद्युत तारांचा घसरण होऊन आखाड्याला आग लागली. या आगीत शेती उपयोगी साहित्य व 1500 कडबा जळून खाक झाला असून शेतकऱ्यांचे जवळपास 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकरी विलास चोपडे यांनी लोंबकळत असलेल्या विद्युत तारे व वाकलेल्या विद्युत पोलाबाबत बोरी येथील महावितरणला वारंवार तोंडी तक्रार केली होती, परंतु महावितरणाने अधिकारी व कर्मचारी यांनी याकडे दुर्लक्ष केले. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागली असा आरोप शेतकरी विलास चोपडे यांनी केला आहे. शॉर्ट सर्किटच्या आगीत शेती उपयोगी साहित्य व 1500 कडबा जळून खाक झाले असून यात अंदाजे 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. नुकसान भरपाई महावितरणने तत्काळ द्यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. बच्चूभाऊ कडू यांनी फोन केल्यानंतर एका तासात आर्थिक मदत. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी आज दिनांक 19 एप्रिल शनिवार रोजी परभणी तालुक्यातील माडसोन्ना येथील नापिकी व कर्जबाजारीमुळे आत्महत्या केलेल्या सचिन जाधव व ज्योती सचिन जाधव या तरुण शेतकरी दाम्पत्याच्या घरी भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. सततची नापिकी व थकलेल्या कर्जामुळे आत्महत्या केलेल्या सचिन जाधव यांच्या आत्महत्येची बातमी कळाल्यानंतर त्यांच्या पत्नी ज्योती जाधव यांनी आत्महत्या केली. त्यावेळी त्या 7 महिन्याच्या गरोदर होत्या. याचा अर्थ व्यवस्थेने 2 नाही तर 3 जीवनांना आत्महत्या करण्यासाठी भाग पाडले. हे राज्य व केंद्र शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे गेलेले बळी आहेत, असे यावेळी बच्चूभाऊ कडू म्हणाले. एवढी मोठी घटना घडल्यानंतर गावामध्ये तलाठी व तहसीलदार पंचनामा करण्यासाठी किंवा मदतीसाठी आले नाही अशी माहिती गावकऱ्यांनी दिल्यानंतर बच्चूभाऊ कडू यांनी तहसीलदार संदीप राजापुरे यांना फोन लावला, परंतु तहसीलदारांनी फोन उचलला नसल्याने उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाडे यांना फोन लावून जाधव कुटुंबियांना तत्काळ आर्थिक मदत करण्याबाबत व शासकीय योजना मंजूर करून त्यांना त्याचा लाभ देण्याबाबत सूचना दिल्या. त्याचबरोबर तहसीलदार संदीप राजापुरे यांनी दाखवलेल्या असंवेदनशीलतेमुळे त्यांच्यावरती कारवाई करावी असेही बच्चूभाऊ कडू यांनी उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाडे यांना सांगितले. बच्चू कडू यांनी उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाडे यांना केलेल्या कॉलनंतर एका तासातच तहसीलदार संदीप राजापुरे हे आर्थिक मदत घेऊन माडसोन्ना येथील जाधव कुटुंबियांच्या घरी पोहोचले. त्यांना आर्थिक मदत देऊन पुढील सर्व मदत करण्याचे आश्वासन जाधव कुटुंबियांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आले. यावेळी बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, उद्धव गरुड यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व माडसोन्ना गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिंतूर शहरात माऊली वाबळे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम दिनांक 17 एप्रिल गुरुवार रोजी सायंकाळी जिंतूर शहरात आंबेडकरी चळवळीच्या सांस्कृतिक गायन इतिहासात नोंद होणारा राष्ट्रीय कीर्तनकार माऊली महाराज वाबळे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
भीम जयंती निमित्ताने सर्व समाजाला भीम जन्मोत्सव साजरा करण्याची संधी मिळावी या उद्देशाने माऊली महाराज वाबळे यांच्या कीर्तनातून समाज प्रबोधन करण्याचा उद्देश सार्थक झाल्याचा आनंद आहे. जिंतूर शहरातील केवळ बहुजन समाजच नाही तर सर्व समाजातील महिला पुरुष या कार्यक्रमाला उपस्थित होते. जिंतूरच्या भीम जयंतीचे वेगळेपण म्हणावं लागेल. या कार्यक्रमाची दखल सर्व समाजाने घेतली. या कार्यक्रमाला ज्यांनी तन्मन धनाने सहकार्य केले त्या सर्वांचे आभार. वारकरी संप्रदाय आणि आंबेडकरी चळवळ हे नातं अबाधित राहो, यापुढेही जागृतीचा अग्नी अखंड ठेवत ठेवूया हेच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त केली. पारवा रेल्वे गेट ते गौस कॉलनी सुभेदार नगरकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था. परभणी शहरातील पारवा रेल्वे गेट ते गौस कॉलनी सुभेदार नगरकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम मागील काही दिवसापूर्वी सुरू झाले असून सदरील रस्त्याच्या कामासाठी खोदकाम करण्यात आल्याने व परिसरातील नालीमध्ये कचरा साचल्याने नालीचे घाणपाणी रस्त्यावर येऊन सदरील रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याने दुचाकी वाहने घसरून पडत आहे. सदरील रस्त्याने पायी चालणे सुद्धा अवघड झाले आहे. त्यामुळे परभणी शहर महानगरपालिका प्रशासनाने तत्काळ सदरील रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी समाजसेवक वहीद पटेल व नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. दर्गा फीडरवरील समस्या सोडविण्याची लोकश्रेयची मागणी. परभणी शहरातील महावितरण कंपनीचे झोन क्रमांक 3चे सहाय्यक अभियंता रवी मुळे यांच्याकडे दर्गा फीडरवरील विद्युत पुरवठ्याची समस्या सोडवण्याची मागणीचे निवेदन लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने देण्यात आले आहे. नवीन विद्युत पोल उभे करणे, पावसाळा सुरू होण्यापूर्वी रहीमनगर येथील रोहित्र क्रमांक 558 या परिसरात विद्युत खांब उभे करणे, कल्याणकर कंदुरी परिसरातील नागरिकांनी अनेक कोटेशन भरलेले आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी दर्गा फीडरवरील थ्री कटिंग झाडांच्या फांद्या कापणे, पारवा रोड येथील जुनाट तारे बदलणे, हाजी अमीद कॉलनीतील वाकलेले विद्युत खांब सरळ करणे व मासूम कॉलनीतील वाकलेले वाकडी डीपी सरळ करणे, अनेक रोहित्रीचे राहिलेले मेंटेनन्स करणे, फ्यूज वायर हे तांब्याचे टाकणे. दिलेल्या निवेदनावर लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार, मोहम्मद गौस, सय्यद मुजाहिद यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.